नमस्कार मंडळी, दुपारच्या जेवणासाठी किंवा चटपटीत खायची इच्छा जर झाली असेल तर मस्तपैकी व्हेज पुलाव तुम्ही ब नक्कीच बनवा घरी. तर सर्वप्रथम मी कांदा दोन घेतलेले आहेत मिडियम साईजचे कट करून. त्यानंतर एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे. त्यानंतर सर्वात मोठा बटाटा मी चिरलेला एकच घेतलेला आहे. बीन्सच्या शेंगाच ते दहा बारा घेतलेल्या आहेत. त्याचप्रमाणे अर्ध गाजर मी घेतलेलं आहे. वाटाण्याच्या शेंगामधले साधारण अर्धी बारकी वाटी असते ना ते मी घेतलेलं आहे स्वच्छ नीट करून. फ्लावर वाटी भरून घेतलेला आहे. नंतर चार मिरच्या कट करून घेतलेल्या आहे. चला तर रेसिपी आता कंटिन्यू करूया. सर्वप्रथम आपल्याला गॅसवर कुकर ठेवायचा आहे. कुकर चांगला गरम करून द्यायचा आहे. कुकर छानपैकी गरम झालेला आहे. मी याच्यामध्ये दोन चम्मच तेल ॲड करत आहे. तुम्हाला जर तेल नको असेल तर तूप घेतलं तरीही चालेल. तेल मस्तपैकी गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी जिरे ॲड करत आहे. त्याचप्रमाणे घरात जे अवेलेबल होते ते मसाले मी ॲड केलेले आहेत. खडे मसाले, लवंग, काळी मिर, परत चकली फू चक्री फूल आहे ना ते पण मी घेतलेलं आहे आणि तमालपत्रे पण घेतलेले आहे. सो आणि तुमच्याकडे वेलची वगैरे असली तरीही घेतलं तरी चालेल. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपल्याला कांदा ॲड करायचा आहे. कांदा आपल्याला टाकताना कसा सुट्टा हाताच्या साहाय्याने सुट्टा करून टाकायचा आहे, जेणेकरून लवकर म्हणजे भाजण्यास मदत होईल. चला तर आता कांदा मस्तपैकी गुलाबी कलर येईपर्यंत भाजून घेऊया. कां कांद्याबरोबरच आपल्याला हिरवी मिरची पण ॲड करायची आहे. पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे मी घरी आलं लसूणची पेस्ट तयार केलेली आहे. हलवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मो फ्लेम आहे ती मोठीच ठेवायची आहे. चला तर एक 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 करून आपल्याला सगळ्या भाज्या कुकरमध्ये ॲड करायच्या आहे. सर्वप्रथम मी ह्याच्यामध्ये टॅमॅटो ॲड केले. टॅमॅटो मोठ्या गॅसवर जरा एक दोन मिनटापर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यानंतर फ्लावर मी ॲड केलेला आहे. लगेचच बटाटा पण मी ॲड केलेला आहे. त्यानंतर बीन्सची शेंग होती ना ती पण मी ॲड केलेली आहे. आणि गाजर मी घेतलेला आहे अर्ध कट करून, ते पण ह्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. त्यानंतर लास्टला वाटाणा वाटाणा आणि सगळ्या भाज्या ह्याच्यामध्ये ॲड केल्या की मोठ्या गॅसवर एक दोन मिनटासाठी सगळीकडं हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर काही मसाले पण आपण ॲड करणार आहे.
छानपैकी आपल्याला मोठ्या गॅसवर सगळ्या भाज्या चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. आपल्याकडं बिर्याणी मसाला किंवा गरम मसाला असेल तर अर्धा चमचा आपल्याला ॲड करायचा आहे, जेणेकरून टेस्ट अजून छान येते. किंवा पावभाजी मसाला असला तरी पण चालेल, नक्की ॲड करा. त्यानंतर धना पावडर अर्धा चमचा घेतलेला आहे. त्याचप्रमाणे लाल तिखट हा छोटा चमच आहे ना, तो मी दोन चमचा घेतलेला आहे. आणि तुम्हाला आवडत असेल तर हळद ॲड करा. तर पुन्हा एकदा आपल्याला हलवून घ्यायचे सगळ्या भाज्या. त्यानंतर मी एक वाटी ह्याच्यामध्ये तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ स्वच्छ प्रकारे आपल्याला धुवायचा आहे. तुम्हाला इच्छा असेल तर भिजत ठेवलं तरीही चालेल, काही विषय नाही. छानपैकी आपल्याला असे धुवून घ्यायचे आहेत. हा कोलमचा राईस आहे, तुम्हाला जो आवडेल तो घेतला तरी चालेल किंवा बासमती राईस असेल तरी अतिउत्तम. त्याचप्रमाणे बिर्याणी तांदूळ जर असेल तर खूपच छान. पण ते तांदूळ आहे ना आपल्याला वीस मिनटं तर साधारण भिजल्यानंतरच खूप छान त्याची टेस्ट येते. तर मगाशी ज्या वाटेनं आपण तांदूळ मोजले होते ना त्याच वाटेनं मी तीन तीन वाट्या पाणी ॲड केलेलं आहे. त्याचप्रमाणे ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मी ह्याच्यामध्ये एक चम्मच तूप म्हणजे हे मीठ ॲड करत आहे आणि आता मी तूप ॲड करणार आहे थोडंसं किंचित, अर्धा चम्मच मी तूप ॲड केलेलं आहे. पुन्हा एकदा आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि कुकरला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे झटपट फटाफट होत आहे. तर पाणी म्हणजे पाण्याला उकळी यायला लागल्या. चला तर आता याच्यामध्ये आपल्याला तांदूळ ॲड करायचे आहेत आणि पुन्हा एकदा आपल्याला असं हलवून घ्यायचं आहे. चला तर आता कुकर आपण लावूया. एक मोठी शिट्टी करून घ्यायची, परत गॅस बारीक करायचा आणि इझी आपल्याला बारीक बारीकमध्ये दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. आता गॅसची फ्लेम मी मोठीच ठेवलेली आहे. एक शिट्टी झाल्यानंतर मी गॅसची फ्लेम कमी करणार आहे, एकदम स्लो असं. कुकरची लास्ट शिट्टी आहे, सो शिट्टी अशी खाली दाबायची आणि गॅस बंद करायचा. छानपैकी कुकरची शिट्टी पडलेली आहे. चला तर बघूया आपला व्हेज पुलाव एक नंबर झाला आहे. अगदी तीन शिट्ट्यामध्ये छान असा सुटसुटीत सुटसुटीत असा रेडी आपला व्हेज पुलाव आहे. चला तर वरून थोडीशी कोथिंबीर मी ॲड करणार आहे. एक नंबर. तुम्हाला एकदा हलवून पण दाखवते. छान मोकळा सुटसुटीत झालेला आहे भात.
छान अशी पलटी मारून घेतलेला आहे भात. कलर पण एक नंबर आलेला आहे. अगदी झटपट पटापट रेडी आहे भात. अशा प्रकारे आपला भात रेडी आहे. सो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Thank you for watching. Bye, take care. भेटूया अशाच एका न्यू ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.